हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? थंडीचे दिवस चालू आहेत आणि आज मला खूप दिवसातून मेथीची भाजी खाण्याची इच्छा झाली. भाजीवाल्या काकांच्या गाडीचा हॉर्न ऐकला आणि मी पटकन बाहेर आले. काकांकडं खूप छान छान आणि ताज्या भाज्या मिळतात. काय काय भाज्या आहेत या पाहिल्याच्या नंतर मी मेथीची भाजी शोधली आणि मला हवी तशी मेथीची भाजी भेटली. तुम्ही बघू शकता, इथं मला छान लाल पानांची गावरान मेथीची भाजी भेटली. घरात आले आणि पटकन मेथीची भाजी निवडायला घेतली. आज काहीही झालं तरी मेथीची भाजी खायचीच असं मी ठरवलंच होतं. भाजी निवडून झाली आणि आता इथं मी दोन तीन पाण्याने छान अशी स्वच्छ भाजी धुवून घेतली, कारण की भाजीच्या मुळांना ना माती लागलेली असते आणि ती आपल्या पोटात जाऊ नये ना म्हणून. भाजी छान स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण हिला बनवायच्या तयारीला लागू. त्या वाटीमध्ये मुगाची डाळ थोडीशी भिजायला घातलेली आहे. मुगाच्या डाळीमुळे मेथीमध्ये जो थोडा कडवटपणा असतो तो निघून जातो. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार पाच हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे, मीठ घालून घेतलं आणि छान असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. परत त्याच कढईमध्ये थोडं तेल गरम करण्यासाठी ठेवलं, त्याच्यामध्ये जिरे टाकले आणि आपण वाटून घेतलेला मसाला त्याच्यामध्ये टाकून छान असा परतून घेतला. मसाला छान परतून झाला आहे. त्याच्यामध्येच आता धुतलेली मेथीची भाजी टाकते आणि भिजवलेली मुगाची डाळ पण त्याच्यावरती टाकून घ्यायची आहे. एका हातात मोबाईल आणि एका हाताने भाजी बनवायची अशी माझी तारेवरची कसरत चालू होती. पण हे माझ्या एकटीच्याने होणार नाही असं मला समजलं आणि मी योगिताताईची मदत घेतली मोबाईल पकडण्यासाठी आणि मग भाजी छान अशी परतून घेतली. परतून झाल्याच्यानंतर त्याला मी आता पाच ते दहा मिनटं वाफवण्यासाठी झाकण ठेवलेलं आहे. दहा मिनिटांनी भाजीवरचं झाकण काढून पाहिलं, भाजी आपली छान तयार झाली होती. त्याला थोडंसं उलटण्याच्या साहाय्याने परतून घेतलं आणि आत्ता भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. मग लगेच गरम गरम भाजी मी एका प्लेटमध्ये खाण्यासाठी काढून घेतली. तयार आहे आपली छान गरमागरम अशी मेथीची भाजी. माझ्यासारखं कोणाकोणाला आणखीन गरम गरम मेथीची भाजी खायला आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.